युवा सेनेने पृथ्वीराज चव्हाण यांचा फोटो गाढवाला लावून धिंड काढत घोषणा देत आंदोलन केलं.
मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात सातही आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. त्यानंतर हिंदुत्ववादी संघटनांनी तसंच राजकीय पक्षांकडून भगवा आतंकवाद हा खोटा शब्द काँग्रेसनं आणला अशी टीका करण्यात आली. त्यावर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी बोलताना सनातनी म्हणा किंवा हिंदुत्ववादी म्हणा असं म्हणताच एकनाथ शिंदेंच्या युवा सेनेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकात गाढवावर पृथ्वीराज चव्हाण यांचा फोटो लावत मी गाढव आहे म्हणून काही बोलतो आहे, काँग्रेस का हात गधों के साथ असा बॅनर फडकावत आंदोलन करण्यात आलं. यावेळी घोषणाबाजी देखील करण्यात आली.
असो, निषेध असो, पृथ्वीराज चव्हाणचा निषेध असो. या पृथ्वीराज चव्हाणचं करायचं काय? खाली मुंडीवर काँग्रेस का हात, गधों के साथ, काँग्रेस का हात, गधों के साथ, काँग्रेस का हात, गधों के साथ.
बेताल वक्तव्य करून पृथ्वीराज चव्हाण यांनी वाद ओढून घेतला आहे. हिंदुत्वाच्या हितासाठी आणि रक्षणासाठी आम्ही अतिरेकी देखील होण्यास तयार असल्याची माहिती युवा सेना कार्यकारिणी सदस्य सुजित खुर्द आणि युवा सेना जिल्हा प्रमुख प्रियदर्शन साठे यांनी दिली.
च्या माध्यमातून एक गाढवाच्या पा- पाठीवरती जे बेताल वक्तव्य केलेलं आहे, म्हणजे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी जे बेताल वक्तव्य केलेलं आहे त्यांचा त्यांच्या एक निषेधार्थ गाढवाच्या पाठीवरती आम्ही त्यांचा पोस्टर टाकून जे गाढव कृत्य त्यांनी केलेलं आहे त्या त्याचा एक निषेध म्हणून आम्ही आज पूर्ण सोलापूर शहरा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आम्ही त्यांची धिंड काढलेली आहे. आणि नुकत्याच आपले सन्माननीय खासदार प्रणिती शिंदे यांनी जे वक्तव्य केलं होतं, बेताल वक्तव्य केलं होतं किंवा आपल्या श सैन्यावरती जो संशय व्यक्त केला होता, निश्चितच सो सोलापूरची जनता येणाऱ्या पुढच्या त्यांच्या काळामध्ये त्यांना न- नक्कीच त्यांना हे करेल. कारण
पृथ्वीराज चव्हाणांचं जे आज वक्तव्य आहे हे गाढवाप्रमाणे केलेलं आहे, त्यामुळे आम्ही गाढवावर त्यांचा फोटो लावून त्याचा युवा सेनेमार्फत निषेध केलेला आहे. व काँग्रेसचं नेहमीच हिंदू विरोधी वक्तव्य त्यांचे असतात व त्यांचे विचार हे हिंदू विरोधी असतात नेहमी, त्याचा युवा सेनेमार्फत आम्ही आज निषेध केलेला आहे आणि यापुढेही त्यांचा काँग्रेसचा आम्ही निषेध करणार आहे.
या आंदोलनात युवा सेना कार्यकारिणी सदस्य सुजित खुर्द, युवा सेना जिल्हा प्रमुख सादर शितोळे, प्रियदर्शन साठे, युवा सेना शहर प्रमुख समर्थ मोठे, युवा सेना कॉलेज कक्ष जिल्हा प्रमुख अनिकेत राठोड यांच्यासह शिवसैनिक पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.